पहूर पोलिसांचा गावठी हातभट्टीवर छापा, पस्तीस हजार रुपये किमतीचे सोळाशे लिटर कच्चे रसायन जागीच नाश. पहूर पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार यांनी आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास अंबाडी धरण परिसरात विनोद हुसेन तडवी व कबीर शेखलाल तडवी राहणार चिलगाव यांच्या मालकीचे अवैध बेकायदेशीररित्या गावठी हातभट्टी तयार करण्याकरता वापरण्यात येणारे पस्तीस हजार रुपये किमतीचे सोळाशे लिटर कच्चे रसायन जागीच नाश करण्यात पहूर पोलिसांना यश आले आहे. वरील आरोपींविरुद्ध दारूबंदी अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पहूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन सानप यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Bharat Date, Pravin Patil, Vinod Deshmukh, Rahul Patil, Dnyaneshwar Dhakare, Gopal Gaikwad, Vijay Patil यांनी कारवाई केली आहे. पहूर पोलिसांच्या या कारवाईमुळे गावठी हातभट्टी दारू विक्रेत्यांमध्ये खळबळ माजली आहे. रवींद्र लाठे, पहूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
न्यूजला लाईक व शेअर.
आर एल न्यूज, पहूर, तालुका जामनेर. जरूर जरूर करा. धन्यवाद.